नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. राज्यातील आठ जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आली आहे. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाले होते, अशा सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी म्हणजेच नुकसान भरपाईचे पैसे देण्यासाठी आज दिनांक बारा सप्टेंबर रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून दोन मोठे शासन निर्णय जी आर निर्गमित करण्यात आले आहेत. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास त्या शेतकऱ्यांना पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तेव्हा या अनुषंगाने कोणकोणते आठ जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे आले आहेत त्याची सविस्तर माहिती तसेच या आठ जिल्ह्यांची जाहीर केलेली यादी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, दोन जी आर पैकी पहिला जी आर आहे महसूल व वन विभाग दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि खाली शासन निर्णय पहा. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, इतर जिल्हे कोणकोणते आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. खाली पहा, डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. तसेच या सर्व लाभार्थ्यांची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून नियमानुसार कार्यवाही करावी. आणि खाली अजून मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा पहा, शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा इतर कुठल्याही वसुलीसाठी वळता करू नये, म्हणजेच कोणत्याही प्रकारचे कर्ज वसूल करू नये, अशा सूचना त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. आता मित्रांनो, हे आठ जिल्हे कोणकोणते आहेत, लाभार्थी शेतकरी किती आहेत आणि किती रक्कम मिळणार आहे ही सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर खाली पहा, पहिला जिल्हा आहे नागपूर. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे जून जुलै महिन्याची सात हजार चारशे एकावन्न. दुसरा जिल्हा आहे वर्धा, बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे तीन हजार सहाशे अठ्ठेचाळीस. तिसरा जिल्हा आहे चंद्रपूर, बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे तेरा हजार सातशे बेचाळीस. चौथा जिल्हा आहे हिंगोली, बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे तीनशे पंच्याण्णव.
पाचवा जिल्हा आहे सोलापूर, बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे एकोणसाठ हजार एकशे दहा. अशा एकूण चौऱ्याऐंशी हजार तीनशे सेहेचाळीस शेतकऱ्यांसाठी निधी आहे त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या यादीतील सहावा जिल्हा आहे रायगड, बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे नऊशे ऐंशी. सातवा जिल्हा आहे रत्नागिरी, बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे पाचशे साठ. आणि आठवा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे तीनशे पस्तीस. अशा एकूण अठराशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना निधी आला आहे सदोतीस लाख चाळीस हजार. तर मित्रांनो, लवकरच या आठ जिल्ह्यातील शहाऐंशी हजार दोनशे एकवीस शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाईची रक्कम डी बी टी मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तेव्हा अशा प्रकारे नुकसान भरपाई संदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.